काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून लातूरची चांगली ओळख आहे. मात्र या विधानसभा मत मतदारसंघामध्ये मात्र यावेळेस अर्चनाताई पाटील तसंच विनोद खटके यांच्या लीडमध्ये देखील अमित देशमुख होते. मात्र खरंच अमित देशमुख यांच्यावर लोक नाराज आहेत हे मात्र समोर आलं आहे. कारण की अमित देशमुख यांच्याबाबत मतदारसंघात नाराजी आहे. याला त्यांचा सरजामी थाट कारणीभूत असल्याचं सांगितलं जात आहे. जे लोकात मिसळत नाहीत, लोकांशी फटकन वागतात अशा तक्रारी देखील लोकांकडून येत आहेत. अमित देशमुख हे सलग चौथ चौथ्यांदा विजयी झाले आहेत. त्यांच्या कारकिर्दीत मात्र लातूर शहरात म्हणावी तशी विकासाची कामे झालेली नाहीत. तसंच विलासरावांच्या निधनानंतर पाठीशी शहराचा विकास खुंटला हेही त्यांच्या विरोधातील नाराजगीचं एक कारण आहे. अशा परिस्थितीत भाजपने त्यांच्या विरोधात अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना उमेदवारी दिली होती. मात्र त्यामुळे मतदारसंघात सक्षम पर्याय देखील उपलब्ध झाला होता. परंतु लोकांनी पुन्हा एकदा मात्र अमित देशमुख यांनाच प्रेफरन्स दिला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच अमित विलासराव देशमुख यांच्याकडून खरंच विकासाची कामे होतील की काय, होतील की नाही असा प्रश्न मात्र आता पडला आहे.